हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या हा फर्स्ट ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही माझे मिनी ब्लॉगमध्ये साखरपुडा आणि हळदीचा व्हिडिओ बघितलाच असेल. असो, तर आज आम्ही आलो आहे अकलूजला लग्नाला. पण अगोदरच्या दिवशी साखरपुडा आणि हळद होती. मग पोचलो आम्ही संध्याकाळी लॉनमध्ये आणि बघा पार्थवी आणि नंतर साखरपुडा चालू झाला. तुम्ही बघू शकता किती छान असा कार्यक्रम झाला. नंतर हळद लागली, ते पण खूप पारंपरिक पद्धतीने. दुसरा दिवस लग्नाचा. आम्ही आवरून आलो लग्नाला. फोटोशूट चालूच होता नवरदेव नवरीचा. नंतर लग्न लावल्यानंतर जेवण केलं आणि मग परत घरी निघालो. घरी गेल्यावरती लग्नाघरी गेलो आणि तिथे पण बघा अशा पद्धत.
वड वड फरक फरक फरक
नथीला लागेल, तुझ्या नथीला लागेल. खा थोडीशी.
बाळ आहे बाळ.
झाल्या त्या रंग श्री कृष्णावरती फेकी त्या रंग जो बाळा जो रे जो. श्री कृष्णावरती फेकी त्या रंग जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारी खोबर साखर वाटा, जन्म गेला धाई.
आनंद आनंद.
इकडे आली.
एक इकडे बसले, एक तिकडे.
एक तिकडे बसली.
इकडे बसले ना. हा मग
काय म्हणायचं? मुठ मुठ घुगऱ्या घ्या श्री कृष्णाला. मुठ मुठ घुगऱ्या घ्या श्रीकृष्णाला खेळायला.
हातात
कसं बरं?
दाताडे.
असं जास्त वेळ
काय
ए, तू घे, तू घे, तू घे.
ए, ती लहान, ती लहान, टिनू लहान.
अजून एकदा
मुठ मुठ घुगऱ्या घ्या, श्रीकृष्णाला खेळायला घ्या.
दोघीला बी दोन्ही हातात. काय करू आता?
ही बरोबर.
बरं बरं, ठेवते ठेवते.
श्रीकृष्णाला खेळायला.
मुठ मुठ घुगऱ्या घ्या.
ए बसा, काय उरका उरका उरका.
मुठ मुठ घुगऱ्या घ्या, श्रीकृष्णाला खेळायला न्या. मुठ मुठ घुगऱ्या घ्या, श्रीकृष्णाला खेळायला न्या.
कुरमन की आता
आता येईल, आता येईल, आणखी राहिले.
त्याला गावली मी उचल उचल की गावली तर दोन वेळा गावली.
हा. तीन वेळा झालं ना?
झालं.
दाखव दाखव.
पकड पकड अंगठी पकड एकदा. हा,
दाखव.
असं पकड काढ.
अशा पद्धतीने घरी पण कार्यक्रम असतो. हा पण खूपच छान असा झाला. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.